या ठिकाणी तुम्हाला अशा सिल्क साड्या फक्त आठशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला पॅटर्न्स तुम्ही चेक करू शकता. हे सुंदर आणि छान पॅटर्न जसं तुम्ही हे बघू शकता. तुम्हाला हे एक छोटासा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर त्यामध्ये ह्या सर्व सिल्क साड्या नक्कीच ऍड करा. जसं मी रॅन्डमली तुम्हाला ह्या सर्व सिल्क साड्या दाखवत आहे, पण या ठिकाणी अजून भरपूर छान छान कलेक्शन आहे. ते कलेक्शन जर तुम्हाला बघायचे असेल तर आजचा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मंडळी, या लग्नाच्या सीझन मध्ये तुम्ही ह्या सुंदर सिल्क साड्या ठेवा, ज्यामध्ये तुम्ही पहिलं कॉम्बिनेशन बघू शकता ग्रीन अँड पिंक कलर कॉम्बिनेशनचं खूप सुंदरसं यावर तुम्हाला जरीचं काम मिळणार आहे आणि हे सर्व कलेक्शन खूप जबरदस्त तुम्ही बघू शकता. ही साडी एवढी सुंदर दिसते व्हिडिओमध्ये, जेव्हा तुम्ही लाईव्ह पर्चेसिंग याच्यासोबत म्हणजे साडी घेऊन जाणार तेव्हा किती छान वाटणार आहे. यामध्ये तुम्हाला आठ दहाचं सेट असतं, त्या पद्धतीने तुम्हाला कलेक्शन परचेस करायचं असतं. इथे तुम्ही बघू शकता सिल्क साड्यांचे इथे वेगवेगळे पॅटर्न आहे. पट्टू सिल्क आहे, त्यानंतर काठपदर आहे, येवला पैठणी आहे. तुम्हाला वेगवेगळ्या पैठणीचे तुम्हाला या ठिकाणी सिल्क साडीचे कलेक्शन या ठिकाणी मिळत असतात.
हे किनारा, हे किनारा.
ह्या ज्या साड्या आहेत ते तुम्ही पंचवीसशे तीन हजारापर्यंत सेल करू शकता. ज्यामध्ये आपण बघूया खूप सुंदरसं हे तुम्ही बघू शकता कांजीवरम सिल्क मध्ये खूप अप्रतिम डिझाईन्स यावर बनवलेली आहे आणि कॉम्बिनेशन सुद्धा तुम्ही चेक करू शकता. बघा याच्यावरची जी शाईन आहे प्रॉपर खूप छान आणि कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला बॉर्डरचं कॉम्बिनेशन मिळून जाणार आहे.
कितने पीस है हो?
आणि ही जी साडी आहे ना मोस्टली साऊथचे लोक वेअर करत असतात, म्हणजे की जसं तेलंगणा असेल, केरळा असेल, त्या ठिकाणी ते लोक ह्या साड्या जास्त प्रिपेअर करत असतात.
रुकिए, ये साड़ी लीजिए कांजीवरम आप छह पीस का सेट है, इनका कम पीस।
याचं तुम्ही बघू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये खूप सुंदरसं तुम्हाला ब्लाऊज आणि त्यावर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये पदराचं कॉम्बिनेशन मिळणार आहे.
रुक जाइए रुक जाइए, पहले साड़ी देखिए।
आता ह्या ज्या साड्या आहेत त्या तुम्ही तीन ते चार हजारापर्यंत आरामात सेल करू शकता. म्हणजे की कसं या ठिकाणी तुम्ही अंदाज लावू शकता की या साड्यांचा प्राइस काय असणार आहे.
इसका प्राइस महंगा रहेगा,
त्यानंतर तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवते जे जरीचं प्रॉपर याच्यामध्ये काम मिळून जाणार आहे.
बाईस सौ रुपए का है, बेचने का रेट इकतालीस सौ। लेकिन इसमें मैं आपको बता रहा हूँ,
तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि जबरदस्त कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळत असतं.
इसमें मैं तीन पीस आपको दे सकता हूँ, तीन
कसं असतं ना, तुम्ही वेगवेगळे पॅटर्न आणि वेगवेगळी व्हरायटीज ठेवली तर त्याच्यामध्ये तुमचा फायदा असणार आहे.
शायद है कि हमें से तीन गो साड़ी हमने के शूटिंग में चल, इनसे तीन पीस हम
एक गोष्ट मी तुम्हाला दाखवते, जर तुम्ही ऑफलाईन आला असाल, इथे आले अजमेरा फॅशनला, तर तुम्हाला या ठिकाणी दाखवते पर्चेसिंग चालू आहे. लाईव्ह पर्चेसिंग तुम्ही चेक करू शकता. बघा नवीन कलेक्शन, नवीन ट्रेंडिंग कलेक्शन असे काही डिमांड करत असतात कस्टमर, कारण की त्यांना माहिती आहे इथे आल्यानंतर एकदम जे नवीन ट्रेंडिंग कलेक्शन आहे ते आम्हाला अजमेरा फॅशन देणार आहे.
नहीं चलेगा, तीन पीस भी नहीं चलेगा दीदी ना, ये ज्यादा रहेगा।
रॅन्डमली कसं बरेच लोक अपेक्षा घेऊन येतात की अजमेरा फॅशन मध्ये आम्हाला खूप सुंदर कलेक्शन मिळेल, त्या ठिकाणी गेल्यानंतर स्वस्त कलेक्शन मिळेल. अशा प्रमाणे तुमच्या विचारात इथे अजमेरा फॅशन तुम्हाला उभं करतं आणि तुम्ही त्यांच्या ज्या बोलण्यात गोष्ट असेल ना की हो आम्ही देऊच तुम्हाला ते कलेक्शन, तर इथे आल्यानंतर तुम्हाला ते कलेक्शन सुद्धा मिळत असतं.
जो मेरे को अच्छा लगे
त्यानंतर आपण बघूया कॉटन मध्ये दहावारचं कलेक्शन, खूप सुंदर याचं पण कॉम्बिनेशन आहे.
महंगा तो ये रहेगा, चार हजार पैंतालीस सौ का ये साड़ी बिकता है।
आता कसं आहे ना, इथे कलेक्शन तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मिळत असतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे कलेक्शन दिले जातात.
एक एक पीस नहीं, इसमें छह पीस का सेट है, देखिए
कसं असतं ना, वेगवेगळ्या प्रकाराचे जर तुम्ही कलेक्शन ठेवले तर तुमच्यासाठी बेस्ट आहे आणि तुमच्या येणाऱ्या कस्टमरसाठी सुद्धा बेस्ट आहे.
छह नहीं सात पीस का सेट, कोई जरूरी नहीं है।
जसं तुम्ही हे बघू शकता, हे पूर्ण पदर आहे आणि यावर जे विविंग आहे बघू शकता, यामध्ये धाग्याचं पूर्ण प्रॉपर तुम्हाला विविंग मिळून जाणार आहे आणि सर्व कलेक्शन खूप जबरदस्त आहे. एकदा भेट द्या तुम्ही अजमेरा फॅशनला. तुम्हाला नऊवार, दहावार, काठपदर, पट्टू सिल्क, तुम्हाला सिल्क मध्ये जी पण व्हरायटी हवी आहे ती तुम्ही या ठिकाणातून घेऊन जाऊ शकता. जसं तुम्ही हे कलेक्शन तुम्ही चेक करत आहात, कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला पदराचं कॉम्बिनेशन आहे. रेड अँड ग्रीन कलर कॉम्बिनेशनचं तुम्हाला हे जे आहे कॉम्बिनेशनची ही साडी या ठिकाणी मिळणार आहे. खूप सॉफ्ट आहे, कारण की सिल्क साडी म्हटली की सर्व महिलांना भीती वाटते, अरे यार silk saree आहे, वेअर केल्यानंतर अशी फुलून जाईल का? तसा बिलकुल कुठलाच भाग नसताना हे तुम्ही बघू शकता, माझ्या या साईडला, या साईडला, दोघं साईडला सिल्क साड्यांची डिमांड एवढी वाढलेली आहे की कस्टमर गर्दी करत आहे सिल्क साड्यांमध्ये. तर तुम्हालाही यायचं असेल अजमेरा फॅशनला, मगाशीच मी तुम्हाला ऍड्रेस सांगितला आहे, नक्कीच एकदा भेट द्या. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.